awazbaglancha.
बागलाण तालुक्यातील ब्राह्मणगाव येथील रानमळा शिवारातील उत्तमवाडी आदिवासी वस्तीवर दुपारी तीन वाजेच्या सुमारास दोन झोपड्यांना आग लागून घरातील सर्व साहित्य, त्यात धान्य, कपडे, भांडी, रोख रक्कम, कोंबड्या, सायकल, अंथरूण पांघरूणसह दोन्ही भावांचे दोन लाख साठ हजार रुपयांचं नुकसान झाल्याचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. यामध्ये सिलेंडरचा देखील स्फोट झाला असून कुटुंब वेळीच सावध झाल्यानं कुठलाही अनर्थ घडला नाही. आगीचं कारण मात्र समजू शकले नाही. परिसरातील शेतकऱ्यांनी धाव घेत आग विझवण्यासाठी प्रयत्न केले. सटाणा येथील अग्निशामक बंबाला पाचारण करण्यात येऊन अग्निशामक दलाच्या बंबाच्या जवानांनी आग आटोक्यात आणली. तोपर्यंत दोन्ही घरातील सर्व साहित्य जळून खाक झाले होते. घटनास्थळी तलाठी मनीषा बाविस्कर यांनी भेट देऊन पंचनामा केलाय. घटनास्थळी तलाठी मनीषा बाविस्कर, सरपंच किरण अहिरे, बाजार समिती संचालक विनोद अहिरे, ग्रामपंचायत सदस्य अरुण अहिरे, पोलीस पाटील मालपाणी यांनी भेट देऊन पाहणी करत कुटुंबाला आधार देण्याचा प्रयत्न केलाय.